नमस्कार. मनोसंतुलन उपक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दैनंदिन जीवनामध्ये अधिक आनंदी, समाधानी राहण्यासाठी वेगवेगळ्या मानसिक आरोग्याच्या संकल्पना मी आपल्यासमोर सादर करीत असतो. आज जी संकल्पना मी आपल्यासमोर सादर करीत आहेत त्या संकल्पनेचं शीर्षक आहे की सदैव आनंदी राहण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट कुठली आहे. या जगामध्ये आनंदी राहणं हा आपण स्वतः निवडलेला एक पर्याय असायला हवा. उदाहरणार्थ, आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये जर अमुक तमुक गोष्टी मिळाल्या, जर ही संसाधनं मिळाली, जर ही व्यक्ती माझ्या वाट्याला आली किंवा ही परिस्थिती माझ्या वाट्याला आली तरच मी आनंदी असेल, हे गुणसूत्र किंवा हे गुणोत्तर प्रमाण अतिशय चुकीचं आहे. आयुष्याने निर्माण केलेल्या प्रत्येक परिस्थितीमध्ये आनंदी राहणं हे मी स्वतः जोपर्यंत चूज करत नाही तोपर्यंत आपण खऱ्या अर्थाने आनंदी राहत नाही. आणि आनंदाचा हा प्रवास कायमस्वरूपी राहायचा असेल आपल्यासोबत तर आपल्याला सर्वात महत्त्वाची एक गोष्ट शिकणं फार महत्त्वाची आहे आणि त्या गोष्टीबद्दलच आज मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला असं वाटेल की आनंदी राहण्यासाठी पैशांची आप आप नितांत आवश्यकता असते, संसाधनाची आवश्यकता असते, आपल्यासोबत प्रिय व्यक्तींची किंवा कुटुंबाची खरंच महत्त्वाची गरज असते, किंवा चांगला रोजगार, चांगलं प्रशिक्षण, चांगलं शिक्षण, चांगलं आरोग्य ह्या सर्व आनंदी राहण्यासाठी अत्यावश्यक घटक आहेतच. परंतु मानवी जीवनामध्ये सर्वात महत्त्वाचं आनंदाचा जर फॅक्टर कुठला असेल तर तो आहे क्षमा, फॉरगिव्हनेस. फॉरगिव्हनेस याचा अर्थ काय की जीवन जगत असताना आपल्या आजूबाजू बाजूला असणाऱ्या व्यक्ती बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने रिॲक्ट करीत असतात, बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने त्यांचं वागणं बोलणं असू शकतं. अशा परिस्थितीमध्ये कामाच्या ठिकाणापासून तर घरापर्यंत बऱ्याच ठक ठिकाणी हल्ली माणसां माणसांमध्ये संघर्ष वाढत आहे आणि या संघर्षाचा परिणाम असा आहे की उपलब्ध असलेली सर्व नाती यांना कुठेतरी तडा जात आहे. त्यामुळे एकीकडे सर्व गोष्टी असूनसुद्धा माणसं आज मोठ्या प्रमाणात दुःखी, कष्टी व मनाने अतिशय वेदनादायक स्थितीमध्ये आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये एक स्किल, एक तत्व आपण शिकणं फार महत्त्वाचं आहे आणि त्या तत्वाचं नाव आहे की क्षमाशील किंवा क्षमा करण्याचं सूत्र. याचा अर्थ काय? याचा अर्थ काय की सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत आपल्या आयुष्यामध्ये ज्या ज्या काही घटना घडतील, जे जे काही प्रसंग घडतील, ज्याच्यामुळे तुम्हाला आतून दुःख झालेलं आहे, आतून दुःख होतं आहे, अशा घटनांना, अशा व्यक्तींना, अशा संवादांना, अशा उत्तर प्रत्युत्तरांना, अशा माणसांनी दाखवलेल्या चेहऱ्यावरच्या हावभावांना की ज्याच्यामुळे तुम्हाला त्रास झाले आहेत, अशा सर्व घटनांना एका क्षणात माफ करून टाकणं. माफ करून टाकणं याचा अर्थ त्यांनी जे केलं आहे त्या चुकीचं समर्थन करणं असं होत नाही, परंतु आपल्यासोबत ज्या व्यक्तींनी, ज्या परिस्थितीने, ज्या सिच्युएशन्समुळे, ज्या संवादामुळे, ज्या वादविवादामुळे आपण स्वतःला त्रास करून घेतो, ते त्रास न करून घेता समोरच्या व्यक्तीला, समोरच्या परिस्थितीला एका क्षणात माफ करून टाकणं हे फार महत्त्वाचं स्किल आहे. आणि हा फक्त ह्या सूत्राचं एकच बाजू आहे. दुसरी बाजू की आपल्याकडून कळत न कळत पद्धतीने जर दुसऱ्यांचं मन दुखत असेल तर त्याच वेळेला क्षमा मागून तो विषय तिथल्या तिथे संपवणं खूप महत्त्वाचं आहे. हल्ली माणसं काय करतात, लोकांनी आपल्याला कुठलाही त्रास देऊ नये, कुठल्याही वेदना देऊ नये, हे मानवी जीवनामधली अपेक्षा स्वाभाविक आहे. परंतु आपल्याकडून सुद्धा अनावधानाने किंवा चुकून किंवा जाणीवपूर्वक आपण बऱ्याच लोकांना दुखावत असतो, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने आपण कॉमेंट्स करत असतो आणि याचाच परिणाम असा होतो की आपल्या आजूबाजूची माणसंसुद्धा आपल्या सहवासामुळे दुःखी व व्यथित होत असतात. उद्यापासून किंवा येणाऱ्या प्रत्येक दिवसामध्ये, दिवसभरामध्ये जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा तेव्हा इतरांना क्षमा करत चला आणि आपल्याकडून झालेल्या चुका या कबूल करून क्षमा मागण्यासाठी पुढाकार घ्या. ज्या दिवसापासून तुमच्या आंतरिक मनामध्ये हे अतिशय क्लिअर होईल की माझा जन्म स्वतः आनंद मिळवण्यासाठी तर झालेलाच आहे, परंतु माझ्या असण्यामुळे, माझ्या माझ्या कम्युनिकेशनमुळे, माझ्या बोलण्यामुळे, माझ्या कुणाला सहयोग दिल्यामुळे जर जगामध्ये थोडासा आनंद पसरत असेल तर त्याच्यासाठी सुद्धा मी पुढाकार घ्यायला पाहिजे. तर मला असं वाटतं की आपण लोकांना सहजासहजी माफ नाही करत आणि कोणी आपल्याकडे माफी मागायला आलं तरीसुद्धा आपण सहजासहजी त्यांना माफ करत नाही. तर हे कुठेतरी बंद करायला पाहिजे. सहजासहजी लोकांना, परिस्थितीला, सिच्युएशन्सला, त्या घटनांना माफ करता आलं पाहिजे. ती सहजता, मनाची सहजता आपल्याला निर्माण करायची आहे आणि ती होईल. आणि त्याच पद्धतीने जर कोणी चुकलं असेल, कोणी चूक केली असेल, मग ती जाणीवपूर्वक असेल किंवा अचानक कुठल्या परिस्थितीमुळे जर ती झाली असेल तरीसुद्धा तो जर माफीला आपल्याकडे आला असेल किंवा आला जरी नसेल तरी मनातून त्याला माफ करायला शिका. दुसऱ्यांना माफ करणं आणि स्वतः माफी मागणं तुमच्या मनावरचं बरंच ओझं कमी केल्याशिवाय राहणार नाही. तर मला असं वाटतं की छोटीशी गोष्ट मला तुम्हाला सांगायची होती आणि ती आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. ह्या ह्या समुपदेशनाचा किंवा ह्या संवादाचा हेतूच असा आहे की छोट्या छोट्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये आपण चेंजेस करणार आहोत आणि त्या चेंजेसचा मोठा इम्पॅक्ट जेव्हा बदल होऊन आपल्याकडे येईल तेव्हा आपल्याला या सर्व संवाद प्रक्रियेचं महत्त्व जाणवेल. तर मला आशा व्यक्त करतो की आपण सर्वजण आपल्या आयुष्यामध्ये क्षमा देण्यासाठी आणि क्षमा मागण्यासाठी दोन्ही पद्धतीने आपण उत्सुक असणार आणि पुढाकार घेणार. Thank you so much one and all.